चार प्रकारचे नोजल आलेले आहे. खूपच जबरदस्त असं हे नोजल आहे. फळबागेसाठी एकदम उत्कृष्ट असं असतं. पाणी वगैरे आपलं औषध वगैरे हे गळणार नाही की जेणेकरून आपलं काही नुकसान वगैरे होणार नाही. याच्यामध्ये 3 टाईप नोजल आलेले आहेत. भरपूर आणि एक सोबत घेऊन हे 3 टाईपचं नोजल तुम्ही वापरू शकता. जो फवारणीचा स्पीड वगैरे आहे तो ऍडजस्ट केलं तर यामध्ये फॉग वगैरे वाढतो. चार्जिंग वगैरे संपली तर एकदम फास्ट मध्ये चार्जिंग वगैरे याने होते. नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आपल्या आम्ही दूध उत्पादक शेतकरी या शेतकरी फार्मिंग पेजमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पेजवरती नेहमीच आपल्या सर्व शेतकरी मित्रांसाठी जे उपयुक्त असतात ते सर्व अवजारे वस्तू वगैरेंचे व्हिडिओ नेहमी तुमच्यासाठी आपण घेऊन येत असतो. आजचा पण प्रश्न असाच आहे की आपल्या शेतामध्ये फवारणी करताना काय होतंय की मजूर टंचाई किंवा एक योग्य प्रकारचा मित्रांनो फवारा हा कंपनी निवडण्यास अवघड झालेली आहे. कारण काय होतंय, जास्त पैसे देऊन फसवणूक केली जात आहे. चांगला बॅटरी पंप हा मित्रांनो आता सध्या अवेलेबल होत नाहीये मार्केटमध्ये. बॅटरीचा प्रॉब्लेम येतो, 2-3 पंपच्या फवारणी केली की लगेच बॅटरी संपते. पॅड कॉर्प या कंपनीने या सर्व गोष्टींचं उत्तर काढलेलं आहे आणि त्यांनी पॅड कॉर्प हा डबल बुल पॉवर असा फवारा, तर खूप भारी मित्रांनो बॅटरी स्प्रे हा पंप आहे. याची खासियत अशी आहे की याच्यामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांना अडचण काय येत असते की फवारा जेव्हा आपण चार्जिंग करतो तो जास्तीत जास्त टिकला पाहिजे.
पॅड कॉर्पच्या ह्या डबल बुल स्प्रेयरवरती महाडीबीटीची सबसिडी सुद्धा मिळते आणि FMTT कडून हे मान्यता प्राप्त सुद्धा आहे.
12 व्होल्ट आणि 14 अँपिअरची बॅटरी असल्यामुळे मित्रांनो तुम्ही एकदा जर फुल हा चार्जिंग जर केला तर याची तुम्ही जवळजवळ 30 ते 35 टाक्या मित्रांनो याच्या पंपाच्या तुमच्यासाठी चालतात. ही सर्वात मोठी याची खासियत आहे. आपल्याला जर बेल्ट वगैरे मित्रांनो आता तुम्हाला मी सांगतो की खूपच हेवी असे बेल्ट यांनी या कंपनीकडून आपल्याला देण्यात आलेले आहे. तर याची खासियत अशी आहे तर खूपच जबरदस्त असं सीट बेल्ट टाईप मित्रांनो हा बेल्ट बनवलेला आहे की आपण जेव्हा पंप हा पाठीवर वगैरे घेऊन जातो तर हा बेल्ट तुटण्याचे वगैरे चान्सेस फार कमी आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो याला खूपच चांगली अशी जेव्हा आपण पाठीवरती याचं वजन टाकतो तर आपल्याला काय होतं की जड वगैरे होऊ नये म्हणून याच्यासाठी त्यांनी गादीचा वगैरे सुद्धा सपोर्ट दिलेला आहे की पंच टाईप गादी याला दिलेली आहे. तर याने काय होतं मित्रांनो, आपण पाठीवरती फवारा हा जास्त वेळ त्याची फवारणी पण करू शकतो आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचा ताण वगैरे पडणार नाही. आपल्या पाठीला बॅक सपोर्ट म्हणून यांनी हे पंपासाठी मित्रांनो हे दिलेलं आहे की
जेणेकरून आपण जेव्हा फवारणी वगैरे करतो मित्रांनो तेव्हा हे जर पाठीला जर आपण लावलं मित्रांनो तर याने आपल्या पाठीवरती कुठल्याही प्रकारचा ताण वगैरे पडणार नाही आणि याने काय होते आपले कुठल्याही प्रकारचे आपलं हाल वगैरे होणार नाही पंप वगैरे मारताना. ही याची एक खासियत आहे. आपल्याला बऱ्याच वेळा काय होतं की एका पंपासोबत फक्त एक नोझल भेटतं, तर यामध्ये मित्रांनो तुमच्यासाठी या कंपनीकडून आलेले आहे 4 प्रकारचे नोझल आलेले आहे. तर हा आहे मित्रांनो रेग्युलर टाईप नोझल ज्याने आपण रेग्युलर आपली फवारणी वगैरे करत असतो. याच्यासोबत आलेला आहे हा हाय प्रेशर मित्रांनो नोझल, एकदम हाय स्पीड गन आहे मित्रांनो. तुमची फळबागा असो किंवा तुमचे कुठल्याही प्रकारचे झाड वगैरे असो तर याच्यावरती फवारणी करण्यासाठी खूपच जबरदस्त असं हे नोझल आहे. याने खूप स्पीडने मित्रांनो फवारा वगैरे त्या झाडावरती पोहोचतो आणि फळबागेसाठी एकदम उत्कृष्ट असं असतं. तर त्याच्यानंतर याच्यासोबत आलेले आहे हे 3 टाईप मध्ये तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये 3 टाईप नोझल आलेले आहे. तर तुम्ही जास्त रान एका सोबत जर तुम्हाला झाड वगैरे किंवा कपाशीचं कांद्याचं वगैरे रान मोठं असेल तर तुम्ही भरपूर रान एक सोबत घेऊन हे
3 टाईपचं मित्रांनो नोझल तुम्ही वापरू शकता. खूपच भारी आणि मजबूत अशी मित्रांनो स्टीलची बॉडी वगैरे बनवलेली आहे आणि हीच याची खासियत आहे. तसेच याची आणखी एक खासियत अशी आहे की तुम्हाला याच्यामध्ये दिलेला आहे जो नॉर्मल जो पंप असतो त्यामध्ये जे नोझल दिलं असतं, तर याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही तुमचा जो फवारणीचा स्पीड वगैरे आहे, जो फॉग वगैरे आहे तो ऍडजस्ट करण्यासाठी त्यांनी ऍडजस्टमेंटसाठी सुद्धा हे मागे पुढे करण्यासाठी आपण जर केलं तर यामध्ये फॉग वगैरे वाढतो किंवा फवाऱ्याचा स्पीड वगैरे वाढतो किंवा तुम्हाला जर औषध जास्त मारायचं असेल तर ते कमी जास्त जर केले आपण तर ते सुद्धा याच्यामध्ये ऍडजस्ट होतं. त्याच्यानंतर फवारणीसाठी जी नळी वापरलेली आहे खूपच जबरदस्त अशी नळी आहे. याने कुठल्याही प्रकारचे लिकेज वगैरे पंपामध्ये तुम्हाला दिसणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचं मित्रांनो याच्यामध्ये पाणी वगैरे आपलं औषध वगैरे गळणार नाही की जेणेकरून आपलं काही नुकसान वगैरे होणार नाही. आणि काय होईल की आपण जास्त हेवी असा येथे पाईप सुद्धा वापरलेला आहे की जेणेकरून आपल्याला एक कुठल्याही प्रकारचं लिकेज वगैरे होणार नाही. तसेच त्यानंतर मी चार्जिंगसाठी खूपच छान असं चार्जर वगैरे सुद्धा कंपनीने बनवलेलं आहे. एकदम फास्ट अशी चार्जिंग होती. यामध्ये 220 व्होल्टचं 50 हर्ट्झचं मित्रांनो इनपुट व्होल्टेज दिलेलं आहे आणि आउटपुट 12 ते 14 8 व्होल्टचं यांनी हे चार्जर वगैरे दिलं आहे. आणि याची बॅटरी सुद्धा एक लीड ऍसिड बॅटरी आहे जिचं चार्जर आहे. खासियत अशी आहे की फास्ट चार्जिंग होतो की जेणेकरून तुम्हाला जर चार्जिंग वगैरे संपली तर एकदम फास्टमध्ये चार्जिंग वगैरे सुद्धा याने होते. सगळ्यात महत्त्वाचं आहे, आपण रात्री वगैरे काय होतं जर आपल्याला फवारणी करताना उशीर झाला, अंधार वगैरे जर झाला तर यासोबत फवारणी पंपासोबत आपल्याला बल्ब सुद्धा एक भेटत आहे की ज्यामध्ये आपण कुठेही जर रात्री बेरात्री जर घेऊन हिंडलो तर आपल्याला फवाऱ्यामध्ये लाईट वगैरे लावून आपण हा फवारणी वगैरे करू शकतो की जेणेकरून आपल्याला अंधारात हिंस्र प्राणी किंवा साप वगैरे किरकुडे कुठल्याही प्रकारचा आपल्याला त्यापासून धोका होणार नाही. त्यासाठी लाईटची वगैरे सोय केलेली आहे. फक्त पंप जर चार्जिंग केला तर त्याच्यावर लावून दिलं की मित्रांनो लाईट वगैरे याच्यावरती भारी लागते. अशा प्रकारे मित्रांनो एकंदरीत आपल्या शेतकरी मित्रांसाठी काय होतं की एक मजबूत असा फवारणी मित्रांनो निवडणे खूप अवघड झालेले आहे आणि त्यामध्ये पॅडकॉर्प या कंपनीने खूपच हेवी खूपच भारी असा मित्रांनो फवारा दिलेला आहे. आणि याचं मित्रांनो काय होतं की आपण फवाऱ्यामध्ये एवढी खासियत तुम्हाला कुठेच भेटू शकत नाही जी की पॅडकॉर्प या कंपनीने तुमच्यासाठी घेऊन आली आहे.
आपण इतर
आणि तुम्ही सुद्धा मित्रांनो या कंपनीचा फवारा खरेदी करा, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण वगैरे खूप मजबूत आहे मित्रांनो. 6 महिन्याची याच्यासाठी वॉरंटी सुद्धा दिलेली आहे बॅटरी वगैरे आणि याच्यावरती. तर तुम्ही नक्की एकदा पॅडकॉर्प हा फवारा वापरून बघा, तुम्हाला फवारणी बॅटरी पे स्प्रे पंपाची अडचणच तुमची निघून जाईल. फवारणीच्या याच्यामध्ये शेतामध्ये कुठल्याही प्रकारचं टेन्शन वगैरे भरमर वगैरे राहणार नाही. त्यासाठी एकदम मजबूत बॉडी असलेला हा पंप तयार केलेला आहे कंपनीने. मित्रांनो आता हा खरेदी कसा करायचा तर पॅडकॉर्प या कंपनीची गुगलवरती ऑफिशियल वेबसाईट सुद्धा दिलेली आहे, यावरती तुम्ही ऑनलाईन हा ऑर्डर करू शकता. तसेच मी तुम्हाला नंबर वगैरे सुद्धा देईल की ज्यावरती तुम्ही कॉल वगैरे करून याची सगळी माहिती वगैरे मित्रांनो तुम्ही घेऊ शकता. एकंदरीत मित्रांनो एक चांगल्या प्रकारे हा फवारा आहे, तुम्ही नक्कीच याचा वापर करायला पाहिजे की जेणेकरून मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये जे काही तुमचा फायदा वगैरे होणार आहे तर तो नक्कीच कंपनीने शेतकऱ्याचा प्रश्न डोक्यात धरूनच हा फवारा बनवलेला आहे. तर नक्कीच तुम्ही पॅडकॉर्प या कंपनीचा डबल बुल हा फवारा नक्कीच एकदा खरेदी करा, खूपच भारी आणि खूपच दणकट आणि मजबूत आहे, नक्कीच वापरून बघा. धन्यवाद.